अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस विस्थापित शिक्षकांची बदली यादी ई ओ आणि सी ओ लॉगिनला प्रसिद्ध करण्यात आली आहे व संवर्ग एक, संवर्ग दोन, बदली अधिकार प्राप्त, बदली पात्र आणि विस्थापित फेरीतील बदली झालेल्या शिक्षकांचे बदली आदेश सी ओ लॉगिनवर उपलब्ध करण्यात आलेले आहेत. सदर आदेश जिल्हा स्तरावरून प्रकाशित करण्यात येतील. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्याकरिता प्रकाशित झालेल्या यादीमध्ये ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी यापूर्वी होकार किंवा नकार दिलेला नाही, शिक्षकांची नावे आलेल्या आलेली असतील तर त्यांना पंचायत समिती स्तरावरून सूचना देऊन संबंधित शिक्षकांना आपली पुरावे कार्यालयात सादर करून नाव वगळण्यासंदर्भात संधी मिळेल किंवा पोर्टलवर नकाराची सुविधा उपलब्ध होईल. वरील प्रक्रिया संपताच दिनांक तेवीस ऑगस्ट किंवा चोवीस ऑगस्ट टप्पा क्रमांक सातच्या शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये बदली प्रक्रियेतील शेवटचा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यातील यादी यापूर्वी प्रकाशित केली आहे. परंतु या यादीमध्ये अद्यापही जे शिक्षक तीस जून दोन हजार पंचवीसला त्रेपन्न वर्षाचे झाले आहेत असे काही शिक्षक या यादीमध्ये समाविष्ट आहेत. अशा शिक्षकांना टप्पा क्रमांक सातची बदली प्रक्रिया करताना नकाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून असे शिक्षक अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या यादीमधून वगळले जातील. शक्यतोवर त्या संदर्भात पुरावे आपणास कार्यालयात सादर करावे लागतील. अवघड क्षेत्रातील रिक्त पदाची यादी व अवघड क्षेत्रात बदली होणाऱ्या शिक्षकांची सेवाक्षेत्र यादी जाहीर झाल्यानंतर लगेच पोर्टलवर सदर यादीतील शिक्षकांना आपला अवघड क्षेत्रातील शाळांचा प्राधान्यक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. ग्रामविकास विभागाच्या स्पष्टीकरणानुसार अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याची असल्यामुळे सर्वसाधारण क्षेत्रात ज्या शिक्षकांना दहा वर्षे पूर्ण झाली आहे अशा शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रातील रुजू दिनांकानुसार वास्तव सेवाज्येष्ठतेने बदल्या करण्यात येतील. शासन निर्णय मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहा वाचावा. सदर बदली प्रक्रियेमध्ये सद्यस्थितीत चालू असलेल्या बदली प्रक्रियेतील कोणतेही संवर्गातून बदली झालेल्या शिक्षकांचा समावेश होणार नाही. ज्या शिक्षकांनी या बदली प्रक्रियेमध्ये प्रशासकीय बदली नि निवडलेली असून त्यांनी बदली झालेली नाही अशा शिक्षकांचा समावेश अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरताना करण्यात येईल.
म्हणजे जे शिक्षक बदलीपात्र होते आणि त्यांनी प्रशासकीय हा पर्याय निवडलेला आहे आणि त्यांची बदली झाली नाही, अशा शिक्षकांचा या विस्थापित राऊंडमध्ये बदली करण्याकरता अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरताना विचार करण्यात येईल. पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत बदली घेतलेल्या शिक्षकांचा समावेश उभयंता दोघांचाही या बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही. धन्यवाद.